Welcome, परत एकदा सर्वांचं स्वागत आहे Anand Pawar Academy YouTube चॅनलवर. माझा आवाज येतोय का क्लिअर एकदा सांगा, कमेंटमध्ये एकदा सांगा आवाज क्लिअर आहे का, जेणेकरून आपल्याला सेशन जे आहे ते स्टार्ट करता येईल. एकदा मोबाईलला चेक करा, आवाज येतोय का एकदा कमेंट सेक्शन मध्ये सांगा. ओके ठीक आहे, लाईव्ह आहे. चला लाईव्ह आहे, आवाज क्लिअर आहे? ओके ठीक आहे. तर बघा आज आपलं जे आरोग्य सेवक आहे चाळीस टक्के त्याच्या परीक्षांना सुरुवात झाली. ठीक आहे, दहा अकरा आणि बारा तीन दिवस तुमच्या परीक्षा आहे नऊ शिफ्ट मध्ये, साडेआठ ते साडेदहा. ठीक आहे, त्यानंतर संध्याकाळी साडेचार ते साडेसहा आणि एक दुपारची शिफ्ट आहे. ठीक आहे, तर आज तीन शिफ्ट जे तुमच्या झालेल्या आहेत, फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट आणि थर्ड शिफ्ट. ठीक आहे, याच्यामध्ये तुमचे पेपर जे आहेत ते झालेले आहेत. आणि जो आपण तांत्रिकचा कोर्स दिला होता त्याच्यामध्ये प्रवीण तेजनकर सरांनी आपल्याला तांत्रिक जे ते शिकवलं होतं आणि सरांनी स्वतः आता संध्याकाळचे शिफ्ट जे थर्ड शिफ्ट त्याच्यामध्ये पेपर दिलेला आहे. ठीक आहे, सो मी त्यांनाच डायरेक्ट लाईव्ह बोलवतोय की तुमचे काही प्रश्न वगैरे असतील तर सरांना तुम्ही विचारू शकता. ठीक आहे,
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज- बघा आज आपण तीन शिफ्ट झालेल्या पाहिलेल्या आरोग्य सेवक चाळीस टक्के मध्ये. तर जसं सांगायचं झालं तर आपण जो सिलेबस दिलेला होता आनंद सरांनी सगळ्यात प- सर्वप्रथम पेपर जाहिरात आल्यानंतर तुम्हाला अनाऊन्स केलं होतं, जसा बोर्डाने आपल्याला अभ्यासक्रम दिला होता अगदी तोच येईल आणि तोच फॉलो झालेला आहे या तीनही शिफ्टमध्ये. काहीच वेगळं करण्याची गरज नाही विद्यार्थी मित्रांनो. आपण दिलेला जो ई बुक आहे एक हजार एकशे अकरा प्रश्नांचा संच जो आहे त्याच्या बाहेर एकही प्रश्न तुम्हाला मिळणार नाही. काही प्रश्न तर अगदी जशीच्या तशी कॉपी पेस्ट आलेले होते एक्झाम मध्ये. आणि हे विद्यार्थी
आणि सरांनी स्वतः पेपर दिलाय बरं का. ठीक आहे, सरांनी आता जो तुमचा साडेचार ते साडेसहाचा स्लॉट आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे, सरने स्वतः पेपर दिला आहे, त्याच्यामुळे मी सरांना लाईव्ह आणलंय कारण सर तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे सांगतील. आता सर काही मुलांचा एक प्रश्न होता की पाच ऑप्शन आहेत का,
हो, त्यामध्ये पाच प्रश्न ऑप्शन विचार आहेत दिलेले, पाच पर्याय.
तर लक्षात घ्या प्रत्येक प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये पाच ऑप्शन आहे, चार नाहीये. तुम्हाला खाली स्क्रॉल करावं लागतं, नाही तर तुम्हाला वाटेल चारच ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करसाल.
हो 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 त्या ते काळजीपूर्वक थोडंसं बघायचं आहे आपल्याला, पाच पर्याय आहे त्यामध्ये दिलेले.
ठीक आहे, तर ते स्क्रॉल करायचं विसरू नका. ठीक आहे, बाकी कंटिन्यू करा, काही प्रश्न असतील.
हा, तर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये विचारू शकता विद्यार्थी मित्रांनो. वेगळं काहीच नाहीये बघा, जेवढे ठळक मुद्दे आपण दिलेले होते, हा न्यूमेरिकल होते पण अगदी सोपे होते.
न्यूमरिकल होते का?
जे विशालन आहे आणि भिंगाचा जो प्रश्न जे फॉर्म्युले आहे त्यावरतीच न्यूमेरिकल थर्ड शिफ्ट मध्ये आलेले होते.
हम्म.
विशालनचा जो फॉर्म्युला आहे आपल्याला V upon U आणि दुसरा एक फॉर्म्युला याचा हा H I upon H height of object, हे हे विशालन आहे.
विशालन आणि भिंग लक्षात घ्या. विशालन आणि भिंग, ठीक आहे, दोन टॉपिक लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न आले होते. ठीक आहे,
आणि अपवर्तनांक विचारला होता, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, त्यावरती तीन शिफ्टमध्ये प्रश्न होते. आणि मुख्यतः तीनही शिफ्टमध्ये यावरतीच आलेले होते प्रश्न, विशालनवरतीच. असं नाही की या शिफ्टलाच फक्त हे आले होते. न्यूमेरिकल्स फार जास्त नाही आहे करायला, त्यामुळे आपण जेवढे मोजके आहेत तेवढेच करा, अगदी सोपे येतात, काही जास्त अवघड येत नाहीये त्यामध्ये.
करंट कुठपर्यंत आलं होतं? करंट बघा, पाच चार ते पाच प्रश्न करंटवर आलेले आहेत, तर त्याचे तीन एक प्रश्न मागच्या तीन महिन्यातले आणि एक दोन प्रश्न थोडंसं पाच सहा महिन्याच्या मागे तो गेलेला आहे. ठीक आहे, तर चार पाच प्रश्न तुमचे करंटला आलेले आहेत. ठीक आहे, करंट अफेअर बद्दल.
हो
जीके मॅथ रिझनिंग मराठी पण सांगा सर एकदा. मराठीमध्ये पॅराजंबल होतं, ठीक आहे, ते एकदा सांगा की कसा क्रम लावायचा होता, तो प्रश्न होता.
हो हा, म्हणजे जे वाक्य आपल्याला इम्प्रूव्ह करावे लागते, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट मराठीमध्ये जे असतात, तर ते आपल्याला आलेलं होतं त्यामध्ये बरेच. आणि काही विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द हे विचारलेले होते.
समानार्थी इंग्लिशमध्ये व्होकॅब्युलरी असेल.
आणि हो, इंग्लिशमध्ये स्पेलिंग मिस्टेक होते आणि त्यामध्ये इंग्लिशमध्ये पॅराजंबल विचारलेलं होतं आपल्याला.
हम्म.
आणि काही ठिकाणी जे सेंटेन्स इम्प्रूव्ह कसे करता येईल हे विचारले होते, इंग्लिशमध्ये सुद्धा तोच होता पॅटर्न.
हा, जिल्ह्यावरती प्रश्न होता ज्या, यस
हा, जिल्हा विशेष दोन प्रश्न मेनली येतात बघा, कुठल्याही जिल्ह्यामध्ये असेल दोन किंवा तीन प्रश्न येतात.
बघा जिल्हा विशेषवर प्रश्न आहे. ठीक आहे, सो तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलाय ना जीके मध्ये तुम्हाला जिल्हा विशेषवर प्रश्न विचारला जात आहे. बाकी चार ते पाच प्रश्न तुमचे, ठीक आहे, करंट अफेअर वर आहे. ओके,
आणि जिल्हा विशेषवर मेनली आपल्याला जर विचारायचं झालं तर त्यामध्ये असणारे तालुके, त्यामध्ये असणारे पंचायत समिती, नगर परिषदची संख्या वगैरे काय आहे आणि ते जिल्ह्यातील मुख्यतः काय मुख्य ठिकाण काय आहे त्यावरतीच क्वेश्चन आहे.
मॅथ रिझनिंग मध्ये तुमचे पाच ते सहा प्रश्न अंकगणितावर आहे, बाकीचे प्रश्न रिझनिंग वर विचारले जात आहेत.
हो, तर मॅथ रिझनिंगमध्ये डिस्काउंट होता, नफा तोटा यावरती प्रश्न होता, बोट स्ट्रीमचे जे प्रश्न आहे बोटीचे त्यावरती प्रश्न होता. आणि रिझनिंगमध्ये नातेसंबंध आणि काही सिटिंग अरेंजमेंट, ब्लड रिलेशन यावरती प्रश्न आहेत.
जीके वरती, यस, जीके वरती तर पंधरा प्रश्न आहेत, त्यात चार पाच चालू घडामोडीवर आहे. बाकीचे प्रश्न सर हार्ड होते का मीडियम होते?
नाही, मॉडरेट लेवलचे प्रश्न होते बघा, हार्ड लेवलचे एक दोनच प्रश्न आहेत.
मॉडरेट लेवलचे होते जीके चे. ठीक आहे, आता भरपूर विद्यार्थी मित्रांचं बघा, तुमचे चाळीस टक्केवाल्यांचे अजून दोन दिवस पेपर बाकी आहेत. ठीक आहे, पन्नास टक्केवाल्यांचे तुमचे पेपर तीन दिवसाचे बाकी आहेत, बरोबर. अकरा बारा जून हे आहेत तुमचं, तेरा चौदा आणि पंधरा जून. तर याच्यामध्ये मुलं विचारतात सर टेक्निकल साठी काय स्ट्रॅटर्जी पाहिजे?
विद्यार्थी मित्रांनो, टेक्निकल साठी खूप म्हणजे तुम्हाला आता वेगळं काही करू नका आणि एवढा सोपा आहे टेक्निकलचा सेशन, तुम्ही त्यावरती खूप सारी प्रॅक्टिस करून घेतलेली आहे. जर आपल्या अकॅडमीला तुम्ही वेळोवेळी फॉलो केलं तर त्यात एकच सांगितलं आनंद सरांनी पहिल्यापासून आणि आपण त्यांच्या स्टेटमेंटवरती ठाम होते की दहावी आणि दहावीचं जे पुस्तक आहे भाग एक आणि भाग दोनचं, त्या पलीकडे एकही विद्यार्थी मित्रांनो प्रश्न नाही. हा, तर नवव्या वर्गाचा फक्त काही निवडक पार्ट आहे, जसं किडनी, मेंदू आणि वनस्पतीचे वर्गीकरण यावरतीच प्रश्न आहे नवव्या वर्गाच्या सायन्सच्या बुकमधून, तर तेवढं एक आपण करायचं आहे. आणि प्रत्येक प्रश्नातून प्रत्येकी दोन दोन प्रश्न आहे. प्रश्नाची लेवल मुळीच अवघड नाहीये, वन लाईनर आहे सर्वच्या सर्व प्रश्न, त्यामुळं चिंता करण्याचं काहीच कारण नाही. ज्यांचा आजचा पेपर बाकी आहे त्यांना त्यांना खूप स्कोप आहे. आपण ऐंशी पैकी ऐंशी स्कोर मिळवू शकता, एवढा हा सेक्शन सोपा झालेला आहे आपल्यासाठी.
पण त्यासाठी जे सरांनी सांगितलं की तुमचे बेसिक कन्सेप्ट जे आहेत ते चांगले पाहिजे, लक्षात घ्या. ठीक आहे, तुमचे जे बेसिक कन्सेप्ट आहेत ते चांगले पाहिजे. त्यासाठी तुमचं भाग एक भाग दोन जे पुस्तक आहे स्टेट बोर्डाचं ते जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुम्हाला प्रश्नांची उत्तरं जे ते देता येतील. ठीक आहे,
इन डेप्थही वाचण्याची गरज नाही. आता आपल्याकडे एकच दिवसाचा कालावधी आहे, तर आता खूप जास्त मी डेप्थ मध्ये वाचायचा प्रयत्न करतो, असंही मुळीच करू नका. वरवरचेच प्रश्न आहेत या टेक तांत्रिक सेक्शन मध्ये.
सुधीर म्हणतायत सर पन्नास टक्क्याला पण हाच पॅटर्न राहील का? तर आता आजच्या तीन शिफ्ट मध्ये हेच प्रश्न आलेले आहेत. सो मला वाटतं इथून पुढे पूर्ण याला तुमचं हे दहावीचं भाग एक भाग दोन याचेच तांत्रिक प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे.
हा हाच हाच फॉलो होणार.
ठीक आहे, कारण सर्वांच्या मनात तीच भीती होती की सिलेबस मध्ये तर भाग एक भाग दोनचे सतरा चॅप्टर दिले पण आरोग्य सेविकेचं विचारतात का जुन्या पॅटर्ननुसार, तर तसं झालेलं नाहीये. आयबीपीएस ना टेक्निकल मध्ये तुमचा सिलेबस फॉलो केलेला आहे, जे की एक चांगली गोष्ट आहे. आपल्या कोर्समधून एमसीक्यू आलेले आहेत. यस, डेफिनेटली एमसीक्यू आपल्या कोर्समधून आलेले आहेत. ठीक आहे,
आणि आम्ही आत्मविश्वासाने सांगू शकतो की एमसीक्यू काही जसेच्या तसे आपल्या प्रश्न आपल्या या ई बुक मधून मिळतील आपल्याला.
यस, पेसावाल्यांना पण असेच क्वेश्चन राहणार आहेत. ठीक आहे,
आणि टॉपिक काही निवडक आहे, आवर्त सारणी, फ्लेमिंगचा डावा डाव्या हाताचा नियम, उजव्या हाताचा नियम जो आहे
जसे काही तुम्हाला सेकंड शिफ्ट आणि फर्स्ट शिफ्ट मधले प्रश्न दाखवतो बघा. ठीक आहे, ते प्रश्न जे आहे ते तुम्हाला रिपीट बघायला मिळणार आहे.
तर ते हो, तर हा हा प्रश्न जसा आहे तर तो रिपीट तीनही शिफ्ट मध्ये आला असावा.
फ्लेमिंगचा,
पहिला तर आलाच होता, पण दुसऱ्यामध्ये आलाच आणि तिसऱ्यामध्ये तर मी स्वतः सोडवल्यामुळे आलेलाच आहे. हा छोटासा चॅप्टर आहे अवकाश मोहीमचा आणि त्यातून दोन प्रश्न आहेत बघा.
रशिया भारताचा दोन्हीवर प्रश्न विचारलेले आहेत.
हो बरोबर आहे,
आवर्त सारणीवर पण प्रश्न आहे तुमचा आवर्जून, आवर्त सारणी सुद्धा तुम्हाला चांगली करायची आहे.
येस. हो, आणि आवर्त सारणीमध्ये काही मोठं जास्त डिफिकल्ट नाहीये. हा खंड कोणता, तो खंड आहे, त्या इथून या गणापर्यंत कोणता खंड असणार आहे हे त्यामध्ये विचारलेलं आहे.
हा, केपलरचा थर्ड रूल, केपलरचा थर्ड रूल पण आला होता.
हा
तुमची जी किंगडम सिस्टीम आहे त्याच्यावर तर तुम्हाला प्रश्न जो आहे. ठीक आहे,
हो बरोबर. गुरुत्वाकर्षण गुरुत्वाकर्षणामधून तो आपल्याला जो युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे कॅपिटल जी, याचं एकक विचारलं होतं आणि त्यामध्ये केपलरचे लॉ, म्हणजे जो टॉपिक आहे त्या टॉपिक वरती तीनही शिफ्टमध्ये प्रश्न आहेत बघा.
ओझोनवर पण प्रश्न तुम्हाला सेकंड शिफ्ट मध्ये आला होता बघा.
हो
ठीक आहे, त्यानंतर वन कॅलरी म्हणजे किती जूल, हा आयुसीएनचा पण पुस्तकातलाच आहे सर.
हो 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 आहे, येस
आयुसीएन जो आहे तुम्हाला पुस्तकातच मिळून जाईल, तो तो चॅप्टर आहे त्याच्याशी रिलेटेड.
बरोबर.
केपलरचा दुसरा तिसरा लॉ आहे.
आता हे जसं आहे,
विशालनवर पण सर सेकंड शिफ्टला पण प्रश्न होता विशालनवर.
हो म्हणजे तीनही शिफ्ट मध्ये होता.
यस, तर हे गोष्टी ज्या आहेत तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे,
आता हे एक कॅलरी म्हणजे किती जूल हा जसा प्रश्न आहे तसा एक किलो वॅट आवर म्हणजे किती जूल होतो, हे जे आपल्याला ट्रान्सफॉर्म कन्व्हर्जन करायचं आहे, जिथे जिथे कन्व्हर्जन दिलेलं आहे त्यामध्ये नक्कीच प्रश्न आहे.
one newton is equal to ten to power five dyne असेल. ठीक आहे,
हो हा असेल.
एक वॅट बरोबर किती या वॅटचं कन्वर्जन.
आणि एक हा प्रश्न आवर्जून की सर जे सतरा चॅप्टर दिलेले आहेत त्याच्यात मला असं वाटतं की प्रत्येक चॅप्टरवर प्रश्न जो आहे तो कव्हर केलेला आहे.
हो, प्रत्येक चॅप्टरवर कमीत कमी म्हणजे दोन दोन आहे आणि जे चॅप्टर मोठे त्यावरती तीन आहे.
लक्षात घ्या. तर त्यांनी बघा तुमचे जे प्रत्येक चॅप्टर आहे तो कव्हर केलेला आहे. म्हणजे असं नाही की छोटा चॅप्टर आहे तर तो तुम्हाला करायची गरज नाही, तर प्रत्येक चॅप्टर त्यांनी कव्हर केला आहे. छोटा चॅप्टर असेल त्याच्यावर एक क्वेश्चन, मोठा चॅप्टर असेल त्याच्यावर दोन ते तीन क्वेश्चन. जसं बघा तुमचा स्पेस मिशन हा छोटासा चॅप्टर आहे, पण त्याच्यावर रशियाचा उपग्रहाचा प्रश्न विचारला, भारताच्या उपग्रहाचा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे.
स्पेस मिशन,
आयुसीएन असेल त्याच्यावर पण तुम्हाला प्रश्न जो आहे तो विचारलेला आहे.
तर स्पेस मिशन जो चॅप्टर आहे आपला अवकाश मोहीम, त्याच्यावरती स्टॅटिक जीके चे क्वेश्चन फार आपल्याला ऑलरेडीच आपण करून करून ठेवलेले असतील, तर ते प्रश्न फार विचारले जात आहे.
ग्रामसेवकसाठी नाही, ग्रामसेवकसाठी टेक्निकल नाही आपल्याकडं, ठीक आहे. यस, नाही आरोग्य सेविका, हा बघा सुजाता यांचा प्रश्न आहे, सुजाता खंडाळ यांचा चांगला प्रश्न आहे. सर आरोग्य सेवेसाठी याच प्रकारचे प्रश्न येतील का? तर आरोग्य सेविकेचा जो सिलेबस आयबीपीएस ने दिलेला आहे, तुमचा जो आरोग्य सेवकचा, सेविकेचा आणि पर्यवेक्षकचा जुना सिलेबस आहे त्याच्यामध्ये रोग, ठीक आहे, विविध संस्था, तुमचे व्हिटॅमिन्स, डिसीजेस या गोष्टी त्या तुम्हाला विचारले, सरकारच्या योजना ते विचारलं जाईल तुम्हाला, म्हणजे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. तर आरोग्य सेवक हे नवीन सिलेबस नुसार आहे, आरोग्य सेविका जुन्या सिलेबस नुसार आहे. पर्यवेक्षकला ज्या प्रकारचे प्रश्न आले तरी मी तुम्हाला सांगेल की विज्ञान चांगलं करून ठेवा, कारण पर्यवेक्षकला विज्ञानचे प्रश्न हे दिसल्या दिसायला दिसलेले आहे आपल्याला त्याच्यामध्ये, ठीक आहे.
आणि अजून एक महत्वाचं, जे पहिल्या शिफ्टमध्ये जो पेपर झालेला असेल तर त्यांच्याकडून जर काही प्रश्न मिळाले तुम्हाला तर दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टवाल्यांना नक्कीच फायदा होतो, कारण तेच टॉपिक दुसऱ्या नेक्स्ट शिफ्टमध्ये विचारलेले आहे.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे तीन तीन झेडपी आहे तुमचे, त्याच्यामध्ये आचारसंहिता आहे, सो ते पेपर तुमचे नंतर होतील. हा, शैलजा सूर्यवंशी, ते आत्ताच तुम्हाला सांगितलं मी आरोग्य सेविकेचं, की तुम्हाला आरोग्य सेविकेचं टेक्निकल वेगळं आहे, तुम्ही नेहमी जे वाचताय ते आलं तर त्याच्यात विज्ञान पण येऊ शकतं, कारण आरोग्य पर्यवेक्षकला आलेलं आहे. तर ज्ञानेशपुरी सरांचे लेक्चर आहे, सरांचे लेक्चर पण आपण आपल्या बॅचमध्ये टाकलेले आहेत, ठीक आहे, ते करून घ्या तुम्ही. तुमचे हॉल तिकीट आरोग्य सेविकेचे अजून आलेले नाहीयेत, ठीक आहे.
हा प्रश्न आहे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, इलेक्ट्रॉ म्हणजे इलेक्ट्रॉनचं स्वरूपन जे आहे ते वेगवेगळ्या मूलद्रव्याचं विचारलं जात आहे, पण विचारलं जात आहे नक्कीच, फक्त इथे मूलद्रव्य बदलत आहे.
यस, कार्बनचं आर्गॉनचं, यस, तर ते करून ठेवा तुम्ही, ठीक आहे. नंतर रचना पण विचारली होती. आता हे बघा भूकंपाचं आपत्ती व्यवस्थापन चॅप्टर आहे तुमचा, ठीक आहे.
हो,
भूकंपाचं मापन, त्याला तुम्ही सिस्मोग्राफ वापरता, कशामध्ये मापन करता, रिश्टर स्केल मध्ये करता. म्हणजे मी ते सांगतोय तुम्हाला की ते तुमचे सतरा चॅप्टर जे आहेत ते प्रत्येक चॅप्टर त्यांनी कव्हर केलेला आहे, सो त्याला स्किप करू नका, ठीक आहे.
सेफ स्कोअर बद्दल आता सांगू शकत नाही, भरपूर मुलं सेफ स्कोअर बद्दल विचारताय, आता त्याच्याबद्दल सांगणं जे ते पॉसिबल नाहीये, कारण प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ हा वेगळा लागणार आहे. ठीक आहे, तरी मी असं म्हणेल ऐंशी प्लसच्या वरच तुम्ही मार्क ठेवा. ठीक आहे, अजून काही सर तुम्हाला समजा थर्ड शिफ्टचे काही टेक्निकल प्रश्न आठवते असतील तर तुम्ही एक, एक दोन सांगा, अजून आठवत असतील तर.
जसं आपल्याला दिलेलं होतं की वस्तूची जी उंची दिलेली होती बघा तिथे दोन सेंटीमीटर आणि त्याची जी प्रतिमा आहे त्याची आहे तीन सेंटीमीटर. तर इथे विचारलं होतं त्याचं विशालन काय असेल, तर आपल्याला हे तीन छेदामध्ये दोन एक पॉईंट पाच हे त्याचं विशालन असं हा प्रश्न होत आहे.
म्हणजे बेसिक न्यूमरिकल आलेले आहे.
एकदम छोटे छोटे न्यूमेरिकल्स आहे. आणि जसं अपवर्तनांक विचारला होता रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, तर तिथे आपल्याला दिलेला होता की निर्वातमध्ये असणारा प्रकाशाचा वेग दिलेला होता तीन गुणिला दहाचा घातांक आठ आणि एका माध्यमामध्ये दिलेला होता तो म्हणजे दोन गुणिला दहाचा घातांक आठ. ओके, तर हा दहाचा घातांक आठ आपण कॅन्सल करून तीन छेदामध्ये दोन उरतो आणि एक पॉईंट पाच हे दोन न्यूमेरिकल्स होते.
म्हणजे बघा विद्यार्थी मित्र जे विचारत होते की सर गणित फार मोठी मोठी येणार का, तर नाही, अगदी बेसिक छोट्या छोट्या फॉर्म्युल्यावर आधारित गणित जी ती आलेली आहे. बघा आदित्य यांचा प्रश्न आहे, सर आरोग्यशास्त्रामधून काहीच क्वेश्चन आले नाहीत का? तर तुमचे आरोग्यशास्त्रातून आरोग्य सेवकला प्रश्न आलेले नाही.
नाही,
आम्ही तेच सांगतोय सुरुवातीपासून की दहावीचा स्टेट बोर्ड भाग एक भाग दोन करा. ज्या विद्यार्थी मित्रांना आमचं जे ऐकलेलं आहे भाग दोन एक भाग दोनचा अभ्यास केलेला आहे ते आज खूप खुश आहेत. आम्हाला त्यांचे फोनही आलेले आहेत आणि पस्तीसच्या वर त्यांना स्कोअर येण्याचा सुद्धा चान्स आहे टेक्निकल मध्ये. ठीक आहे,
हो, खूप जणांनी आज फोन करून त्यांचा प्रतिसाद आमच्याकडे कळवला की आणि पस्तीस प्लसच स्कोर आम्हाला येईल असं ते सर्वच जण सांगत होते.
मराठीमध्ये उतारा आला होता का? सांगितलं मराठीमध्ये उतारा नव्हता, क्रम लावा हा त्याच्यामध्ये होता.
हो, उतारा नव्हता त्यामध्ये,
ठीक आहे, आपण असं म्हणू शकतो थोडंसं मराठी आणि इंग्लिशमध्ये त्यांनी जे आपल्याला पॅराग्राफ दिले होते त्याचा पॅटर्न नाही फॉलो केला.
नाही पॅटर्न.
जसं आपल्याला अपेक्षा होती की बाबा पाच प्रश्न उतार्यावर येईल मराठीमध्ये आणि पाच प्रश्न इंग्रजीचे येईल उतार्यावर, ते आलेले नाहीये. ठीक आहे, बाकी मग त्यांनी फॉलो केलेलं आहे.
मराठीचा सेक्शन सुद्धा खूप सोपा होता, काही अवघड नाहीये. वाक्प्रचार किंवा या एखाद्या वाक्यामध्ये कोणता योग्य शब्द असणार आहे या पलीकडे फारसं काही डिफिकल्ट नव्हतं त्यामध्ये.
ठीक आहे, बाकी काही तुमचे प्रश्न असतील तर विचारा. एक दोन तीन मिनिटं आपण अजून जे लाईव्ह असणार आहोत. ठीक आहे, मला वाटतं बऱ्यापैकी तुमचं लक्षात आलं असेल. तर तीन शिफ्ट ज्या आहेत आरोग्य सेवक चाळीस टक्क्याच्या त्या संपलेल्या आहेत आज. उद्या तीन शिफ्ट आहेत आणि परवा तीन शिफ्ट आहे. आरोग्य सेवक चाळीस टक्केची तुमची परीक्षा जी ही अठरा जिल्ह्यांची होऊन जाणार आहे. मग उरले तुमचे सोळा तेरा पेसाचे जिल्हे आणि तीन आचारसंहिता लागलेले जिल्हे. तर त्या सोळा जिल्ह्यांची परीक्षा जी आहे ती पेसा तर सध्या काही अपडेट माझ्याकडे नाहीये, पण त्या तीन जिल्ह्याला परवानगी मिळालेली आहे, सो त्याचे सुद्धा लवकरच होऊन जाईल. ठीक आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग त्याच्यामध्ये येतात ते. ठीक आहे, हर्षद म्हणतायत सर उद्या पॅसेज येईन का? काही सांगता येत नाही, पण आजच्या तीन शिफ्ट मध्ये तर आला नाही, उद्या जर आला तर तुम्हाला आम्ही कळवूच. ठीक आहे, पण मला वाटतं पॅटर्न जे आहे ते बदलणार नाही. मॅथ रिझनिंगचे क्वेश्चन कसे होते? सरांनी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे मॅथ रिझनिंगचे काय होते. सर एकदा टॉपिक परत सांगा.
हां, तर मॅथ रिझनिंगमध्ये सांगायचं झालं तर नफा तोटा भागीदारी याच्यावरती प्रश्न होता. बोट स्ट्रीम जे जे प्रश्न होते त्याच्यावरती होता बघा, आणि सिम्प्लिफिकेशन होतं. आणि रिझनिंगमध्ये सांगायचं झालं तर ते नातेसंबंधावरती प्रश्न होता आणि सिटिंग अरेंजमेंट यासारखा, सिटिंग अरेंजमेंट नाही आहे बट त्यालाच रिलेटेड असणारा एक प्रश्न होता, ज्याच्यावरती चार प्रश्न एकामध्ये एका त्या टॉपिकवरती चार चार प्रश्न कव्हर केलेले होते.
ऑप्शन किती होते? चार होते की पाच होते?
पाच पाच ऑप्शन होते.
पाच ऑप्शन आहेत, लक्षात ठेवा, पाच ऑप्शन आहेत तुम्हाला. पाचवा ऑप्शन कधी कधी खाली स्क्रॉल करावा लागतो, ते लक्षात ठेवा, नाही तर चार मधून उत्तर काढसाल.
हो.
ठीक आहे, ती चुकी I B P S मध्ये होते. भारत यांनी प्रश्न विचारला. एकदा थोडासा जीएसचा सांगा, जीएस बद्दल जास्त विचारताय तर ती चार पाच प्रश्न तर चालू घडामोडीचे होते, बाकी मग इतिहास वगैरे राज्यघटना कसे दिसले तुम्हाला त्याच्यामध्ये?
हो हो. क्वालिटीवरती काही फारसा कव्हर झालेला नव्हता.
नाही का? हा हा
न म्हणजे गव्हर्नमेंटच्या ज्या योजना वगैरे आहेत त्यावरती, जिल्हा विशेषवरती होता.
हा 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 जिल्हा विशेषवर दोन तीन, म्हणजे चार पाच चालू घडामोडी, दोन एक जिल्हा विशेष, सात आठ प्रश्न तर असेच होतात.
हो. हो हो.
ठीक आहे, बाकीचे मग जनरल जीएस तुमचं विचारलं जात आहे. ठीक आहे, ओके. चला, बाकी काही तुमचा प्रश्न आहे? इंग्लिशमध्ये एकदा सांगून द्या. इंग्लिशमध्ये आपलं वोकॅबलरी होतं, त्यानंतर सेंटेन्स करेक्शन हे होतं का पॅराजंबल इंग्लिशमध्ये?
हम्म, हम्म. हो, तर आणि त्या हो, पॅराजंबल होते, पाच मार्कासाठी पॅराजंबल कव्हर केलेले होते.
पॅराजंबल पण होतं. ओके,
आणि एक मॅच the pair या प्रकारे होता की इथे आपल्याला काही तीन स्टेटमेंट दिले होते आणि याची मॅच पेअर म्हणजे समोर इकडे काही तीन स्टेटमेंट दिले होते, तर कोणकोणते करेक्टली मॅच होतील ते आपल्याला, म्हणजे इन शॉर्ट हा टेन्सवरती होता. ग्रॅमॅटिकली कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे याच्याशी आपल्याला पेअर करायची होती.
डिफिकल्टी लेवल तर मॉडरेटच म्हणावं लागेल.
हो, मॉडरेटच म्हणावे लागणार आहे.
ठीक आहे, चला, बाकी कोणाचे काही प्रश्न आहेत का? इंग्लिशचे चॅप्टर कोणते करावे? आताच सांगितलं बघा, आता तुमच्याकडे तसा वेळ नाही, पण तुम्ही पन्नास आपले पेसाचे विद्यार्थी असाल तर सरांनी आताच सांगितलं तेवढे चॅप्टर तुम्हाला इंग्लिशचे करून जायचे आहेत. टाइम मॅनेज होतोय का?
हो, नक्कीच होतो, टाइम मॅनेजमेंट होते त्यामध्ये.
व्हीसी म्हणतायत टाइम मॅनेजमेंट होतं का?
हो हो हो, टाइम मॅनेजमेंट होतो, टाइम पुरेसा आहे तेवढा.
जॉमेट्रीवर या शिफ्टला नव्हता मला वाटतं, पण सेकंड शिफ्टला की फर्स्ट शिफ्टला जॉमेट्रीवर प्रश्न होता. बघा आता मॅथ रिझनिंगचं काही तुमचं पहिल्या शिफ्टला जे टॉपिकवर विचारलं तेच नाही कंटिन्यू करणार ना, ते टॉपिक बदलत राहतात ते. ठीक आहे, तांत्रिकला टाइम वेगळा आहे का?
नाही, त्यामध्ये एकच आहे.
नाही.
दोन तासाचा पेपर आहे, त्यामध्ये सगळे सेक्शन आपल्याला कव्हर करायचे आहेत.
ओके, इतिहास भूगोलचं सरांनी सांगितलं, जीकेचा इतिहास भूगोलवर काही प्रश्न सर तुम्हाला दिसला का?
नाही.
जनरल जिओग्राफीवर तुमचा होता, जिल्हा विशेषवर.
हो.
ठीक आहे. सो जीकेचे जे आहे ते जनरल प्रश्न आलेले आहेत. मिसपेल्ड वर्ड जे आहे, यस, मिसपेल्ड वर्डवर होतं, मिसपेल्ड वर्ड आहे.
हो, मिसपेल्ड वर्ड आहे.
सेंटर जवळ आहे की दूर आहे? आता ते तुम्हाला जर जागा खाली असेल तर जवळ दिलेले नाही, तर काही विद्यार्थ्यांना सेंटर भरपूर दूर दिलेला आहे. पझलवर क्वेश्चन होते का? पझलवर तर रिझनिंग मध्ये क्वेश्चन नाही बघायला मिळाला तुम्हाला, नाही. ठीक आहे. जे सेंटर दिले तेच मिळाले का नाही? काही मुलांना जे दिले ते मिळाले, काही मुलांना फार दूरचे मिळालेले, जे दिले नव्हते ते पण मिळालेले. तांत्रिकला टाइम वेगळा नाही रोहित, तांत्रिकला टाइम वेगळा नाही, एकच तुमचा दोन तासाचा टाइम आहे, त्याच्यामध्येच पेपर सोडवायचा आहे. ओके, ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. चला, तर मला वाटतं तुमचे मॅक्सिमम प्रश्न जे आहेत ते आपण सॉल्व्ह केलेले आहेत. काही तुम्हाला अडचणी असतील तर पटकन तुम्ही आता सांगा, आपण नाही तर मग थांबूया. ओके, इन जनरल म्हणजे तुम्हाला तांत्रिकचं जे आहे ते दहावीचं भाग एक भाग दोन जे आहे ते व्यवस्थितरित्या करायचंय. सोबतच ठीक आहे, सोबतच सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर आपण विद्यार्थ्यांसाठी जे आपले चाळीस एमसीक्यू चे लेक्चर होते बघा, चाळीस क्वेश्चनचे जे आपले एमसीक्यू आहेत, दहा टेस्ट आहेत या दहा टेस्ट म्हणजे चारशे क्वेश्चन.
हो. हो, बरोबर.
ठीक आहे, तर हे चारशे क्वेश्चन जे आहेत ते आपण फ्री मध्ये दिलेले आहेत आपल्या युट्यूबला.
हो.
ठीक आहे, युट्यूबला फ्री मध्ये दिले, त्यातले पाच सेशन अपलोड झाले, पाच सेशन सुद्धा लवकर अपलोड करू आपण, हे तुम्ही फ्री मध्ये बघून घ्या.
याचा याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही बघा. थोड्या कालावधीत तुम्ही पाहून याला तांत्रिक सेक्शन मध्ये आपलं
अच्छा बघा, हे आयुसीएन चा फुल फॉर्म विचारतायत. आयुसीएन चा फुल फॉर्म तुमच्या पुस्तकातलाच आहे, International Union International Union for Conservation of Nature. हा तुमचा विज्ञानचा आहे प्रश्न, लक्षात घ्या.
भाग दोन मधील आहे.
हा भाग दोन मध्ये हा, ठीक आहे. अच्छा, तुम्ही बॅच ऑलरेडी घेतलेली आहे. ओके, पेसाबद्दल तर काही अपडेट नाहीये. कॅलेंडरवर होता, मागच्या शिफ्ट मध्ये होता. ठीक आहे. हा एक प्रश्न आहे की बायोचे क्वेश्चन मॅक्सिमम होते का फिजिक्स या केमिस्ट्रीचे?
नाही, असं समप्रमाणात जसं आनंद सरांनी सांगितलं की इच अँड एव्हरी चॅप्टरवरती दोन दोन तीन तीन प्रश्न कव्हर केलेले आहेत. फक्त आता जसे तो चॅप्टर मोठा आहे त्याच्यावरती मोस्टली तीन प्रश्न आलेले आहेत, नाहीतर बाकी छोटा असो की मोठा असो दोन तर मिनिमम एखाद्या एका चॅप्टरवरती आहेच आहे प्रश्न.
अच्छा,
असा कुठला सेक्शन जास्त ठेवला आणि कुठला कमी असं मुळीच नाहीये. प्रत्येक लेसनवरती प्रत्येक धडपाठावरती दोन दोन एमसीक्यू मिनिमम आहे.
तुमचे सेशनचे टाइम विचारताय बघा, तर माझ्या माहितीनुसार जो सकाळचा सेशन आहे तो साडेआठ ते साडेदहा आहे. ठीक आहे. त्यानंतर दुपारचा सेशन जो आहे तो साडेबारा ते अडीच आहे, आणि थर्ड सेशन जो आहे जो की सरांचा होता साडेचार ते साडेसहा आहे. ठीक आहे.
म्हणजे तुम्हाला एक दीड तास ना सर, दीड तास आधी बोलवतात रिपोर्टिंग, बरोबर?
हो.
तर मी म्हणेल जास्त वेळेवर जाऊ नका, ठीक आहे. एक एक तास तरी आधी सेंटरवर उपस्थित राहा, कारण ते एंट्री करायला तिथं भरपूर वेळ लागतो. हे तुमचे टाइम आहे, ठीक आहे.
जसं तीन ते चार, तीनची रिपोर्टिंग टाइम होती थर्ड शिफ्टला, तर चार पर्यंत आपण एंट्री करू शक-, शकत होतो त्यामध्ये.
तांत्रिकचं सेपरेट विचारताय की मध्येच विचारताय? सेपरेट सेक्शन आहे, सेपरेट आहे, कधीही स्विच करू शकता तुम्ही.
नाही, स-, सगळे सेक्शन सेपरेट आहे. हो हो.
बघा मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता सामान्य आहे, चार सेक्शन आहेत, पंधरा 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 पंधराचे, चाळीसचा हा सेक्शन आहे. केव्हा कोणत्याही प्रश्नावर कोणत्याही सेक्शन मध्ये तुम्ही जाऊ शकता, ठीक आहे, त्याची काही अडचण नाहीये. पेशीवर सर तुमच्या शिपला होता का क्वेश्चन, आठवतोय काही?
नाही, पेशीवरती नव्हता पण
या शिपला नव्हता, कदाचित मागच्या शिपवर असेल, कारण सेल हा एक महत्वाचा पॉइंट आहे तुमचा, पेशीवर प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, ठीक आहे. अलंकार, मराठीमध्ये अलंकार नाही, अलंकार नव्हते, ठीक आहे,
नाही, नाही, मराठीमध्ये अलंकार नाही. इंग्लिशमध्ये सुद्धा ऍक्टिव्ह व्हॉइस, इनडायरेक्ट स्पीच वगैरे असं काही नव्हतं.
ठीक आहे. जीकेचं सरांनी सांगितलं, कारण जीके सर स्वतः शिकवत नाही, ठीक आहे, टेक्निकल सर शिकवतात, त्याच्यावर सरांनी सांगितलं जीके मध्ये तेच सांगतोय मी की चार ते पाच प्रश्न तुमचे करंट अफेअर होते, दोन एक प्रश्न तुमचे जिल्हा विशेषवर होते, ठीक आहे, बाकीचे मग तुमचं जनरल जीके होतं. ओके, चला थांबायचं का मग? अच्छा, I I G S चा फुल फॉर्म होता, ठीक आहे, असं म्हणताय ते
हा, तो करंट अफेअर मध्ये तर तिथे जीचा मिनिंग काय आहे त्यामध्ये हे विचारलेलं होतं.
करंट अफेअर मध्ये. ओके, अच्छा, हा हा हा. शारीरिक रोगांवर काही प्रश्न होते का?
नाही, पर्टिक्युलर त्या शिपला तर नाही आला, परंतु वेगळ्या शिपला आला असेल एखादा, आणि तोही कव्हर झालेलाच आहे.
इंग्लिश, मॅथ वगैरे सर्व आपण सांगितलेलं आहे. मला वाटतं विद्यार्थी मित्र जे ते उशिरा जॉईन होत आहेत. वनस्पती वर्गीकरणावर होते का प्रश्न?
हा, तर पुन्हा विद्यार्थी मित्रांनो एकदा सांगू इच्छितो मी, जो दहाव्या वर्गाचं जे आपण बुक केलेलं आहे भाग आणि भाग एक आणि भाग दोनचं, याच्या व्यतिरिक्त आणखी काय की वेगळं काय होतं एक दोन प्रश्न, तर वेगळे प्रश्न हे आपल्या नवव्या वर्गाच्या बुकमधलं ते एक दोनच टॉपिक आहे जे की आपण या दहाव्या वर्गामध्ये ते ऑटोमॅटिकच कव्हर होऊन जात होते. जसं मानवी मेंदू आहे, त्यानंतर किडनीवरती प्रश्न होता आणि हृदयावरती, यावरती प्रश्न होता. आणि प्रश्न खूप सोपं होते फार. किडनीचा रोल काय असतो, कशामध्ये असतो, रक्त शुद्धीकरणामध्ये असतो, यामध्ये एवढे सोपे प्रश्न होते.
जिल्ह्यावर प्रश्न होता का? रवींद्रगिरी, यस, जिल्ह्यावर दोन प्रश्न आहेत.
हो, दोन प्रश्न.
त्यानंतर रॉड्रिक फर्नांडिस म्हणताय सर कोकणची एक्झाम होणार आहे का? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड. यस, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड याला परवानगी मिळालेली आहे तुमच्या निवडणूक आयोगाकडून, त्याच्या लवकरच परीक्षा होतील, ठीक आहे. धर्मराज ड्युटी सुरू आहे का? नाही, मी जॉईन केलेलं नाहीये. डिफिकल्टी लेवल कशी आहे? मॉडरेट आहे, ठीक आहे. बाकी सर तुमचं याच्यावर प्रश्न होता ना आपला, ते क्लासिफिकेशन किंगडम वगैरे, त्याच्यावर एक प्रश्न तुम्हाला बघायला मिळते.
हो हो, वन वन प्राण्याचं वर्गीकरणावरती तो की आपल्याला एक पाठ आहे पूर्णपणे, त्याच्यावरती प्रश्न आहे.
चालू घडामोडीचं परत सांगतो, जनरली जो फीडबॅक आलेला आहे त्याच्यामध्ये तीन एक प्रश्न तुमचे मागच्या तीन महिन्यातले दिसत आहेत आणि एखादा दोन प्रश्न थोडासा मागे जाऊन विचारतायत ते, ठीक आहे, त्याच्यामध्ये बदल पण होऊ शकतो. विवेक पवार, ठीक आहे, टेस्ट सिरीज मधील क्वेश्चन आले का? तर जे आपण एक हजार एकशे अकरा प्रश्न संच दिलेले आहेत, ठीक आहे, त्याशी रिलेटेड भरपूर प्रश्न आलेले आहेत.
काही तर अगदी तसेच आहेत.
लोकसंख्येवर प्रश्न दिसला का सर?
नाही, लोकसंख्येवरती प्रश्न नव्हता.
जनगणनेवर नाही. जीके मध्ये जनगणनेवर प्रश्न आलेले नाहीयेत. योजनावर प्रश्न होते का?
हो, योजनेवरती.
यस, योजनावर प्रश्न आहे, म्हणजे हा जीके मध्येच आलेला आहे आपला, ठीक आहे. तर जीके मध्ये अजून एक मुद्दा ऍड करा, याच्यामध्ये योजनावर प्रश्न जो आहे तो आलेला आहे, ठीक आहे. ओके, चला तर मला वाटतं इथं आपण थांबूया. भरपूर तुमच्या ज्या आपण क्वेरीज आहे, ठीक आहे, त्या घेतलेल्या आहेत, ठीक आहे.
हे बघा, काही विद्यार्थी मित्रांनो, इथे येण्याचं उद्दिष्ट असं होतं की कालपर्यंत विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये होते, संशयतेमध्ये होते की दहावीचा जो दिलेला पॅटर्न आहे तो फॉलो होईल की नाही किंवा काही वेगळं करण्याची गरज आहे का. तर जसा तुम्ही आपण आपल्या अकॅडमीवरती आनंद सरांवरती विश्वास ठेवलेला आहे, असाच हा विश्वास हा कंटिन्यू यापुढेही तुमचा लाभो अशी आमच्या, आमची आमची अपेक्षा आहे तुमच्याकडनं. आणि तुमच्या विश्वासाला आम्ही सार्थक म्हणून वेळोवेळी तुम्हाला योग्यच मार्गदर्शन केलं जाणार आहे आनंद सरांकडनं. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आता ज्यांचे पेपर उद्या आहे त्यांच्यासाठी ऑल the best आणि thank you. थांब, इथे आम्ही थांबतो.
चला तर तुमचे जेवढेही प्रश्न आहेत ते आपण कव्हर केलेले. पर्याय किती होते? पाच पर्याय होते, ठीक आहे. ठाणे पालघर पेसामध्ये येतं, त्याला वेळ लागणार आहे, त्याची अपडेट मी तुम्हाला कळवणार आहे. जे विद्यार्थी मित्र नवीन आले त्यांनी सुरुवातीपासून बघून घ्या क्लास, ठीक आहे. जवळपास पंचवीस सव्वीस मिनिटं क्लास झालेला आहे, ठीक आहे. तर इथं थांबूया. काही अडचणी असतील तर मला तुम्ही पर्सनली विचारा. सरांचाही नंबर आहे आपल्या ऍपमध्ये, माझाही आहे, टेलिग्राम सुद्धा आहे, त्याच्यावर तुम्ही विचारू शकता, ठीक आहे. चला इथं आपण थांबूया. सर्वांना गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र.